गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला, मी आपल्या आता काय करते तुम्हाला दाखवते. बघा, मी आता स्वयंपाक करत आहे. आता हे कांदे चिरून घेते. इथे मांडले मी कारले. चला, आता करून घेते. इकडे टाकले मशीनमध्ये कपडे. चला, कपडे लाव. हे बघा, मशीनमध्ये लावले मी कपडे. कपडे पण होत आहे. चला, आता हे कपडे धुवून घेते. पहिले नाही, कपडे होते तोपर्यंत मी स्वयंपाक करून घेते. आणि आता चालली मी दुकानात. कपडे पण झाले, आता फक्त पोछा राहिलेला आहे. पोछा लावायला आर्ची. हे बघा, इथे आर्ची आहे. आता मी जाते दुकानात. आर्ची, लावशील का पोछा? चला. बघा, मी आता दुकानातून आली. मला आली आली लेटली आहे मी, कारण की माझं अंग फिरल्यासारखं लागत आहे. आणि आर्चीनं आता पोछा लावलं की नाही लावलं, तर आर्चीला विचारू आता. आर्ची, पोछा लावली तू?
लावली ना, दिसत नाही का? छान छान.
हं, छान छान फरशी दिसत आहे ना. लावली. आर्चीनं पोछा पण लावून घेतलेला आहे सर्वच. आता मी आली तर लेटलेलीच आहे, नाही फ्रेश झाली नाही काही. आता 5-10 मिनटं लेटते आणि मग नंतर फ्रेश होते आणि फ्रेश झाल्यानंतर आपला स्वयंपाक. कुठे आज बघा ऑरेंज कलर आहे आणि कुठे देवीला बसून 4 दिवस आज नाही, पण कुठे गेली नाही ना आली नाही कुठल्या देवीच्या कुठे दर्शन झालं?
गेलती ना इकडे दर्शन करायला.
चालते चालतं जायचं म्हटलं तर हे तब्येतीनं कुठंच जाणं नाही झालं.
इकडे गेलते ना.
आता तिकडे तर कुठंच जाणं नाही झालं ना काही नाही झालं. आता उद्या ब्लड टेस्ट करीन, त्याच्यानंतर बघू, मग नंतर बरं वाटेल तर मग जाईन कुठेतरी. आहे दसरा कधीचा येते ग? शनिवारच्या, शुक्रवारचा?
शनिवार, शनिवार.
शनिवारचा का शुक्रवारचा? हां, शनिवारचा. पाहू आता 2-3 दिवसात कुठेतरी जाणं झालेलं काटोलला वगैरे तर जाऊ बघू.
काटोल नाही, कोराडी.
हां, हे काटोल नाही, कोराडी, सॉरी, कोराडी. चला, आता मी असं 5-10 मिनटं आराम करते. छान छान बोलते तो.
तूच तर बोलायला लावते, मी नाही बोलत.
नाही.
बोलायला लावते मला.
बघा आर्चीचे बोलणं, कशी बोलते आर्ची.
बघा, मी लेटून पण झालं माझं आणि फ्रेश पण झाले आणि आर्चीनं चहा पण दिलेला आहे मला
कशाला खोटी बोलते का?
कपामध्ये. चहा पण पेत आता चहा पिऊन घेते मी. एवढा मोठा कपभर चहा दिला मला आर्चीनं. आत्ता हा चहा पे म्हणते एवढा मोठा कपभर. चला, मी आता चहा पिऊन घेते. कपभर नाही, अर्धा. चला, चहा पण पिऊन झालेला आहे आता माझा आणि आता करते स्वयंपाक. स्वयंपाक करून घेते आता. भाजी ना पोळी. साहिल आणि साहिलच्या पप्पाला उपवास आहे, बाप बेटाला उपवास. माय लेकीला काहीच नको, <laughs> उपवास नाही ना काही नाही. आणि आजचा कलर आहे ऑरेंज. तेव्हा पण सांगितलं मी ऑरेंज कलर आहे म्हणून. आणि उद्याचा आहे आरजी व्हाईट कलर.
आणखी सगळ्यात लास्ट आहे पर्पल.
हा, सगळ्यात लास्ट पर्पल म्हणजे
पर्पलचा पहिले गुलाब, मग आणखी ब्लू.
हा, तर तेच तर म्हणत आहे, उद्या व्हाईट आहे आणि नंतर परवा रेड आहे ना, मग आहे ब्ल्यू.
ब्लू आहे, मग आणखी
ब्ल्यू कोणता ब्ल्यू आहे? रॉयल ब्ल्यू आहे.
रॉयल ब्लू नाही, म्हणजे जसंच आपलं निळा ब्लू, नंतर गुलाबी, मग आणखी पर्पल, खतम.
रॉयल ब्लू. हो, तर त्यालाच रॉयल ब्ल्यू म्हणते. तर पर्पल जांभळा पर्पल आहे, जांभळा पर्पल.
असं आहे.
चला आता.
चला बघा आता मी कशी बोट टाकते.
बघा आर्ची कशी बोलते. ये आर्ची, इथे बस. ये ना ग, ये ना ग बाळा.
मी कशाला येऊ?
आर्चीला आता स्वयंपाक करायला पाहिजे की नको, तुम्ही सांगा बरं.
मला टाइम नाही आहे,
कमेंट करून नक्कीच सांगा.
टाइम झाला.
कळवा तुम्ही कमेंटद्वारे आर्चीला काहीतरी सांगा तुम्ही, आर्चीला काय करायला पाहिजे काय नाही.
आजीला आता मोबाईलची गरज आहे, जे तिला मिळत नाही.
मम्मीची तब्येत बरी नसल्यानंतर आर्चीला काय करायला पाहिजे काय नाही, तुम्ही कमेंटद्वारे नक्कीच कळवा तिला. आणि जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करा आणि <clears throat> व्हिडिओला स्किप न करता कंटिन्यू करा. चला आता साईडला यायला वेळ आहे, तरी पण अर्धा तास लागेलच. आज जायचं होतं भवानी मंदिरमध्ये, भवानी मंदिरमध्ये.
कशाला लवकर चालले तू?
कशी जाऊ ग, माझं अंग फिरल्यासारखं लागते म्हणून तर, नाही तर मलाच तर हाऊस आहे जायची, गेली नसती. का करू, पाहते उद्या वगैरे <clears throat> जमलं तर मग मंगळवारी तर नाहीच जमणार, बुधवारला जाऊ, बुधवारला. तोपर्यंत तर बरं पण वाटेल मला. उद्या जाईन मी दवाखान्यात तर.
आणि मंगळवारला तर काही जमतच नाही, बुधवारला, नाहीतर मग उद्या बरं वाटेल तर पाहू उद्या वगैरे. चला, मी आता करते स्वयंपाक.